नमस्कार, शेतकऱ्यांसाठी शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. देशातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. नाबार्ड आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्यामध्ये सामंजस्य करार झालेला आहे. या करारानुसार किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्वरित पीक कर्ज पुरवठा केला जाणार आहे. यामुळे पीक कर्जासाठी लागणारा महिन्याचा कालावधी आता काही मिनिटांवर आला आहे. कडधान्याच्या दुप्पट आयातीनेही भारतीय शेतकऱ्यांचा घोटला गळा. शासनाचे धोरण ठरत आहे शेतकऱ्यांचे मरण. नवे पीक कर्ज खात्यावर जमा. जामखेड तालुक्यामध्ये मार्च अखेर पंच्याऐंशी कोटी अठरा लाख पन्नास हजार रुपयांची वसुली. बळीराजाने घेतली पिवळ्या मोजॅकची जास्ती. सोयाबीनचे क्षेत्र घटणार, कपाशीचे क्षेत्र वाढणार. पंधरा पथके गठीत. निवडणुकीला कांद्याची फोडणी, विरोधकांनी उचलला मुद्दा. शरद पवारांनी करमाळ्यात केंद्र सरकारवर केली टीका. गुजरात येथील पांढऱ्या कांद्यावरील बंदी उठवून देशातील शेतकऱ्यांवर अन्याय. मोदींना केवळ गुजरातच्या कांदा उत्पादकांची चिंता, अमोल कोल्हे यांचं वक्तव्य. पापड उद्योगाकडून वाढली मूग डाळीची मागणी. मूग उडीद डाळीच्या किमतीतही वाढ. लग्न, हॉटेलसह घरोघरी पापडांना पसंती. बाजारात मुगाची आवक कमी. बहरलेल्या टोमॅटो पिकावर रोगांचे आक्रमण. महागड्या कीटकनाशकांचा वाढतोय बोजा, तर आक्सा रोगाने आक्रमण केल्याने शेतकऱ्यांवर आर्थिक संकट. खत किमती नियंत्रित करण्याची गरज. महागाईवर कोणीही बोलायला तयार नाही. माती परीक्षणाकडे शेतकऱ्यांची पाठ. कृषी विभागाच्या सल्ल्यानंतरही शेतकऱ्यांची उदासीनता, जनजागृतीचा अभाव. तंत्रशुद्ध पद्धतीने लागू शकतो खर्चाला लगाम. केंद्र राज्य सरकारच्या धोरणाला धक्का. खते बियाणे घेताना काळजी घ्या, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. गाफील राहिल्यास फसवणुकीची शक्यता. सामूहिक कृषी निविष्ठा खरेदीला द्या प्राधान्य. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.